सिल्लोड शहरात रक्षाबंधनाचा सण अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. मानक संपादी हजारी सर. श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सिल्लोड शहर पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचारी तसेच एस टी महामंडळातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांचे रक्षण आणि सेवाभावासाठी कृतज्ञता व्यक्त केली. त्यावेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार, त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी तसेच एस टी आगार प्रमुख विजय काळवणे आणि महामंडळाचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाला विद्यालयाचे मुख्याध्यापक संजीव दौंड, ज्येष्ठ शिक्षक रमेश सोनवणे, निशांत मस्के, कृष्णा सपाटे, श्रीमती संगीता तायडे यांच्यासह अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. राखीच्या या उत्सवानं रक्षणकर्त्यांप्रती आदर, प्रेम आणि ऐक्याचा सुंदर संदेश दिला.
असं मागून पण घ्या, म्हणजे सगळे येतात कार्यक्रम.
धुळे शहरात निर्माणाधीन स्मारकांच्या कामात पारदर्शकता आणण्यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीनं पुढाकार घेतला आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे धुळे. मनोहर चित्रपटगृहाजवळ उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकासह पांझरा नदीच्या गणपती मंदिराजवळील नव्यानं बांधलेल्या दीपस्तंभाचे शासकीय ऑडिट करून त्याचा अहवाल जनतेसमोर सादर करावा, अशी मागणी समितीनं धुळे मनपा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. समितीचं म्हणणं आहे की शहरातील अनेक स्मारकांचं नूतनीकरण आणि नवीन पुतळे उभारण्यासाठी मनपाकडून मोठा निधी मंजूर केला जातो. मात्र ठेकेदारांना वेळेवर निधी न मिळाल्यानं कामं रखडतात. तसेच सुशोभीकरण आणि नूतनीकरणाच्या बजेटमध्ये प्रत्यक्ष कामापेक्षा चारपट जास्त खर्च दाखवला जात असल्यानं भ्रष्टाचाराची शंका व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर समितीनं सर्व निर्माणाधीन स्मारकांचं बजेट शासकीय आणि खासगी कार्यकारी अभियंत्यांकडून तपासून आयुक्तांनी स्वतः अभ्यास करूनच मंजुरी द्यावी, अशी मागणी केली आहे. निवेदन देताना जिल्हा अध्यक्ष हेमंत भडक, जिल्हा सचिव महेश पाटील, महानगर अध्यक्ष भूषण बागुल यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
मी महेश पाटील, जिल्हा सचिव, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, धुळे जिल्हा.
आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रदीप बाबाजी खंडापूरकर साहेब, विभागीय <clears throat> निवड समितीचे अध्यक्ष अनिलदादा देसले, जिल्हाध्यक्ष हेमंतजी भडक साहेब यांच्या आदेशानुसार आज महापालिकेला आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि या निवेदनाद्वारे आम्ही मागणी अशी केलेली आहे की महापालिकेच्या यो अंतर्गत धुळे शहरामध्ये वेगवेगळे कलाशिल्प, दीपस्तंभ किंवा स्मारकं, पुतळे यांची उभारणी करण्यात येत आहे. आणि जे जे कामं आता महापालिकेने हाती घेतलेले असतील या वर्ष दीड वर्षामध्ये, त्या त्या स्मारकांचे किंवा कलाशिल्पांचे जे टेंडर निघालेले आहेत ते बाजार मूल्यापेक्षा चार पटीने अधिकचे आहेत असा आमचा आरोप आहे स्पष्टपणे. आणि जर एक स्मारक कोट्यवधी रुपयांमध्ये जात असेल आणि प्रत्यक्षात मात्र त्या स्मारकाची किंमत चार पटीने कमी असेल तर अशा गोलमाल हिशोब असणाऱ्या महापालिकेच्या कारभाराला कुठंतरी खीळ बसली पाहिजे अशी भ्रष्टाचार निर्मूलन समितीची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक कलाशिल्पांचं, स्मारकांचं सोशल ऑडिट महापालिकेने लोकाभिमुख करावं अशी मागणी आज आम्ही आयुक्त साहेब यांच्याकडे केलेली आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. संबंधित ऑडिट मिळाल्यानंतर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्या त्या कामांची मोजणी एम बी बुकानुसार आहे की नाही आहे, त्या त्या स्मारकांना वापरले गेलेलं मटेरियल त्या किमतीचं आहे की नाही आहे, त्या ठिकाणी I R C rule वापरले गेले आहेत की नाही आहे, या सर्व बाबींची काटेकोर चौकशी करेल. आणि त्यात जर काही दोषी आढळले किंवा भ्रष्टाचार आढळला तर आम्ही महापालिकेच्या विरोधात केवळ आंदोलन करून थांबणार नाहीत तर गुन्हे दाखल करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. धन्यवाद.